नमस्कार, मी Umesh Patil. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व? म्हणजे तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत आहेत ना? तर मित्रांनो, आपल्याला कुलपालनाला सुरुवात करताना आपण बघितलं की शेड कशा पद्धतीने आपल्या कुलपालनाला सुरुवात झाली. आता आपण जेव्हा पक्षी आपल्या फार्ममध्ये आणतो आणि आपला पक्षी रात्रभर पक्षी आपल्या फार्ममध्ये राहतो, तर जर तुम्ही कुलपालनाला नवीन सुरुवात केली असेल आणि तुम्ही शेड वगैरे तयार केला आणि शेड तयार केल्यानंतर तुमच्या इथे भरपूर आजूबाजूचे लोक येतात. कारण कसं आहे की एखादा वेल्डर असेल जो ऑलरेडी कुठेतरी जाऊन आला असेल आणि तो तुमच्या फार्मवर आला असेल, तर अशामुळे काय होतं की तिथे आपल्याला इन्फेक्शन आपल्या इथे पसरू शकतं. तर ह्यासाठी आपण शेड पूर्ण झाल्यानंतर किंवा मग तुमच्याकडे ऑलरेडी कोंबड्या असतील आणि त्या कोंबड्या तुमच्या शेडमध्ये राहत असतील, तर आपल्याला क्लिनिंग कशा पद्धतीने करायची आहे, तर आज पूर्ण प्रॅक्टिकल तुम्हाला दाखवणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला बाकीच्या सर्व गोष्टी लक्षात येतील की कशा पद्धतीने आपण तूस पसरणार आहेत, कशा पद्धतीने चुना आणि कशा पद्धतीने कोरसुलींची फवारणी करणार आहेत. त्या पूर्ण गोष्टी तुम्ही प्रॅक्टिकल बघा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं नुकसान तुमच्या फार्ममध्ये येणार नाही. कसं आहे, ह्या गोष्टी जर तुम्ही प्रॉपर क्लिनिंग केल्या तर तुमच्या इथे एकतर पक्षी आजारी पडणार नाही आहे, तुमच्या इथे पक्ष्याचं वजन कमी होणार नाही, कारण पक्षी आजारीच नाही पडलं तुमचं वजन कमी होणार. आणि जर पक्षी आजारी पडलाच नाही तर तुमच्या इथे अंडी प्रोडक्शन खूप असं चांगल्या पद्धतीने येणार आहे. तर ह्यासाठी मित्रांनो कसं आहे की तुम्हाला जर शेड तुमच्या गावठी गावरान करत असाल तुम्ही, तर तुम्हाला क्लिनिंग करणं खूप असं महत्त्वाचं आहे. तर हे प्रत्येक आठवड्यात तुम्ही क्लिनिंग करा आणि कशा पद्धतीने करायचं, काय करायचं तुम्हाला पूर्ण प्रॅक्टिकल आज दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा कसलाही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तर यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल आणि व्हिडिओ बघितला आणि आवडला तर तुम्ही व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. तर धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, व्यवसायाची सुरुवात करताना पहिल्यापासून तुम्हाला लागणार ते शेड, आणि शेड लागल्यानंतर तुम्हाला ह्या पद्धतीने पूर्ण फवारणी करून घ्यायची आहे जिथे तुमच्या कोंबड्या बसत असतील त्या हिशोबाने. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने पूर्ण हे करायचं आहे. आता याला चुना मारून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर तूस टाकायचा आहे. तर काय काय गोष्टी करायला लागणार त्या पूर्ण आपण स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवणार आहेत. तर ह्या पद्धतीने आपण पूर्ण अशी आधी फवारणी करून घेतो. फवारणी करून झाली की मग आपण बाकीच्या गोष्टी करणार आहेत. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने पूर्ण आठवड्यातून आपल्याला एकदा कोर्सोलिनची फवारणी करायची आहे. प्रमाण तुम्हाला 1 लिटरला फक्त 10 ml घ्यायचं आहे आणि या हिशोबाने पूर्ण अशी फवारणी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या इथे कुठल्याही प्रकारचा बॅक्टेरिया, कुठल्याही प्रकारचा व्हायरस आपल्या इथे राहणार नाही या हिशोबाने. ठीक आहे, पूर्ण भिंती कव्हर करा, वरती पत्रे कव्हर करा, सगळ्या गोष्टी कव्हर करा. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये चुना, तूस आणि पुन्हा खाली जो इथे तुमचा हे आहे पद्धतीने. आता कसं आहे की इथे ऑलरेडी मुंगूसचा वगैरे, घुशीचा, उंदराचा असा त्रास नाही आहे, त्याच्यामुळे फक्त हे आपण चोपून घेतले, कोबा केला नाही आहे, कारण आपल्या याच्यामध्ये पिल्लांची ब्रूडिंग करायची नाही आहे. आपण जिथे पिल्लांची ब्रूडिंग करणार आहेत तिथे पूर्ण प्रॉपर अशा गोष्टी आपण करणार आहेत. तर ह्या पद्धतीने पूर्ण फवारून झालं की आपल्याला खालीसुद्धा फवारणी करून घ्यायची. फवारणी जी आहे ती अशी वर करायची, जेणेकरून काय होतं, वर केलं ना की वरून जे काही फवारणीचं औषध जे आहे ते पूर्ण असं खाली येतं आणि मग वरचं तर पाणी खालीच पडतं आणि खूप चांगल्या पद्धतीने वरचाही डिसइन्फेक्ट होतो आणि खालचाही भाग पूर्ण डिसइन्फेक्ट होतो. तर त्याच्यामुळं आपल्याला दुहेरी फायदा याचा होत असतो. तर ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण अशी फवारणी मित्रांनो करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आता ह्या पद्धतीने पूर्ण तूस आपल्याला पसरून घ्यायचा आहे. तुम्हाला डस्ट किती उडते तुम्हाला दिसत असेल.
तर हे पूर्ण आपण चुना मारला आहे, त्याची डस्ट आहे इथे बघू शकता, हे बघा. आणि ही आपल्या नाकात गेली तर आपल्याला सर्दी होऊ शकते. त्या हिशोबाने पूर्ण आपल्याला तूच पसरून घ्यायचा, ठीक आहे. त्याची विष्ठा म्हणजे आपली जमिनीवर लागणार नाही आणि आपल्याला क्लिनिंग करायला खूप सोपं जाणार आहे. तर आता उन्हाळ्याच्या हिशोबाने आपल्याला 1-2 इंच थर असला तर भरपूर अशा गोष्टी होऊ शकतात. या हिशोबाने आपल्याला तूस हा पसरायचा. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की आपण कशा पद्धतीने क्लिनिंग केली, कशा पद्धतीने फवारणी केली, चुना मारला, तूस पसरला, ह्या सर्व गोष्टी तुम्ही प्रॉपर केल्या तर तुम्हाला नक्कीच तुमच्या कुक्कुटपालनामध्ये फायदा होऊ शकतो आणि तुमचं जे नुकसान होणार ते कुठेतरी तुमचं टाळणार. तुम्ही कोर्सोलिनची फवारणी करा, B904ची फवारणी करा किंवा पोटॅशियम परमँगनेटची फवारणी करा. म्हणजे आलटून पालटून तुम्ही प्रत्येक आठवड्याला तुम्हाला करायची. चुनासुद्धा तुम्हाला मारायचंच आहे आणि चुना मारायचा असेल तर तुम्ही दुपारच्या वेळेस मारा, जेणेकरून त्याचे जे डस्ट आहे, पार्टिकल्स आहे ते जास्त उडणार नाही आहे. आणि कसं आहे, तुम्ही संध्याकाळच्या वेळेस जर माराल आणि त्यावेळेस जर पक्षी तुमचा बसायला आला तर तुमच्या पक्ष्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. तर ह्यासाठी चुना मारायचा असेल तर जेव्हा सकाळी पक्षी बाहेर निघाला तेव्हाच तुम्ही चुना मारून घ्या, जेणेकरून तुम्हाला ह्या पद्धतीची कुठलीही अडचण तुम्हाला येणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.